जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन येत आहो मी आज दारूबंदी, राज्य उत्पादन शुल्क दारूबंदीचा निकाल. जे उमेदवार प्रतीक्षा यादीतील होती त्यांचा निकाल लागला आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता, तारीख बघू शकता, 13 ऑक्टोबर 2025 दिलेली आहे मित्रांनो, कालच लागले. तर प्रसिद्ध पात्र काय म्हणताय त्यांनी की उपरोक्त वाचा येथील अंक क्रमांक 1 वरील 17/11/2023 रोजीच्या जाहिरातीनुसार राज्य उत्पादन शुल्क विभागात जवान आणि जवानी वाहन चालक पदाची सरळ सेवा भरती प्रक्रिया TCS Mumbai यांच्यामार्फत राबवण्यात आली होती. तर सदर भरती यातून उमेदवारांची नामनिर्देशक निवड झाल्यानंतर त्यापैकी कागदपत्र पडताळणीसाठी गैरहजर राहिली किंवा आवश्यक कागदपत्रांमध्ये निव्वळ त्रुटी असलेल्या उमेदवारांची शिफारस निवड उक्त संदर्भ 2 आदेशान्वये रद्द करण्यात आली आहे. म्हणजे जे उमेदवार गैरहजर होते किंवा त्यांच्या डॉक्युमेंटमध्ये काही प्रॉब्लेम होता, त्रुटी होती, कुणाचं कास्ट, कुणाचं काही XY मतलब जे असेल ते, तर त्यांना जर कोणी आलं नाही, कोणाचा वैयक्तिक प्रॉब्लेम असू शकेल, तर काही कारणास्तव ते मुलं आलेलं नाही. तर सदर भरती प्रक्रियेतून निवड झाल्यानंतर सदर पदावर विहित मुदतीत रुजू न झाल्याने किंवा आवश्यक कागदपत्रांची पूर्तता न केल्यास किंवा शिफारस केलेला उमेदवार रुजू झाल्यानंतर नजीकच्या कालावधीत त्याने राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या उमेदवारांच्या जागी प्रतीक्षा यादीतील गुणवत्तेनुसार पुढील एकूण 23 उमेदवारांची निवड करण्यात आली. जे प्रतीक्षा वेटिंग लिस्टमध्ये होते त्या मुलांची निवड करण्यात आलेली आहे. तर जवान किती होते? 18, म्हणजे कॉन्स्टेबल, आणि चालकमध्ये किती होते? 5, असे टोटल 23 उमेदवारांची निवड करण्यात आलेली आहे. तर प्रतीक्षा यादीतून शिफारसपात्र ठरलेल्या सदर उमेदवाराच्या मूळ कागदपत्रांची पडताळणीबाबत यथावकाश कळविण्यात येईल. सोबत वरील माननीय आयुक्तांच्या मान्यतेस, म्हणजे जे सर आहेत त्यांनी, जे राज्य आयुक्त आहेत त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. तर आपण लिस्ट पाहू शकता मित्रांनो, टोटल 2023ची भरती होती, त्यांनी आज आत्ता वेटिंग लिस्ट लावली. तर पहिला कॅन्डिडेट आहे सौरभ दत्तू बोडखे, NTDमधून निवड आहे त्याची. तर त्याला 100 टोटल 65 मार्क, 165.33 मार्क होते. तो वेटिंग लिस्ट ओपन जनरलमध्ये होता पहिला. दुसरा आहे आतिक युसुफ शेख, ओपनमध्ये 165.24. तर बघू शकता मित्रांनो, निवड यादी लागलेली आहे, चेक करू शकता. तुमचं नाव जर असेल तर बघू शकता, नाव वगैरे बघू शकता. SC कॅटेगरीमधून दोन दोन मुलांची निवड झाली. बघू शकता मित्रांनो, वेटिंग लिस्ट निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे. एक खाली ड्रायव्हर दिले पाच मुलांचं, खाली ड्रायव्हरचा रिझल्ट आहे, बघू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.